हा बाबा.
दादा नमस्ते.
नमस्कार बाबा.
निघाले का तुम्ही?
हो, मी आता मनमाडच्या गाडीवरच आहे.
अरे वा वा वा, छान छान. गाडी भेटली का?
हो, गाडी भेटली. तुम्ही सांगितलं जा म्हणे 2 मिनिटासाठी गाडी भेटली.
नाही नाही, बरं झालं तुम्ही लवकरच गेले. आम्ही पण निघालो आता.
हा,
आम्ही पण निघालो म्हणलं, काय अडचण नाही.
निघाले का तुम्ही पण?
हो, आम्ही पण निघालो.
हो.
तर आता पुढचं नियोजन करतोय. फक्त आता जी जी याचिका जेव्हा दाखल करायची म्हणतो ना आपण, काय त्याची पूर्ण तयारी आपण तुमच्या नावाने आम्ही सांगितले ना की सगळं तुमच्या नावाने करू म्हणलं.
हो. हो हो.
ते तो चान्स आपण घेऊ 100%, काय अडचण नाही.
चालेल, मी तर तयार आहे. तुम्ही साथ दिली तर.
फक्त आता गडबड नको. फक्त ते हे 2-3 स्टेप आहेत ना, हे पहिला पूर्ण होऊ द्या. काय म्हणजे कसं होईल की आपल्याला म्हणजे आपण होऊनच ते करतोय असं नको व्हायला.
हो हो हो. नाही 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 बाबा, तुम्ही सर्वांनी साथ दिली तर मी तुम्ही सांगाल त्या पद्धतीने काम करतो.
त्यामुळे कसं आहे, हा हा, चालेल चालेल. म्हणजे कसं आहे, आपल्याला थोडं प्लॅनिंग मध्ये गेलो ना तेव्हा आपण त्याला किती हायलाइट किंवा तुम्हाला एक रुपया देखील खर्च होणार नाही, तो खर्च सगळा आम्ही करायला तयार आहोत.
हो. हो, सगळ्यांनी साथ दिली तर मी तुमचा बरोबर राहणार आहे ना, मला काही अडचण नाही.
नाही नाही, आम्ही तुम्हाला साथ जर काय तुम्ही आम्हाला उलट घेऊन जायला पाहिजे अशी परिस्थिती आता सध्याची आहे.
बाबा, मी तुमचा लहान भाऊ आहे, ऐका.
बाकीच्या लोकांमध्ये माझ्यामध्ये. हो.
मी तुमचा लहान भाऊ आहे. मी चुकलो तर माझा कान पकडायचा, बरोबर असलो तर साथ द्यायची.
हा. नाही नाही नाही, तुमचं काय अडचण मला तुमच्या मला काय माझं काय तुम्हाला वाटतं का काय अडचण?
नाही.
आता बाकी लोकांचा सो सो विषय आहे, पण माझं काम, माझं तुमच्यावर प्रेम आहे आणि हो, काय विषय नाही त्यात.
बस. बस, काही प्रॉब्लेम नाही. आणि बाबा, मला गॅरंटी आहे, आपले अभिलाल देवरेच्या नावाने जी याचिका तुम्ही दाखल करणार आहेत तर ती याचिका सक्षम होणार आहे आणि 100% यश मिळणार.
हा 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 हा. येस येस, एकदम बरोबर.
का याला कारण काय आहे, मी वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉग वरती माझं नाव लागलेलं आहे.
हा,
334 दिवस अखंड काम केलेलं आहे.
बरोबर.
एवढंच काय, 1 महिना 20 दिवस समर कॅम्प केलेला आहे. ऑनलाईन परीक्षामध्ये 93% पडलेले आहेत.
हो हो
त्यानंतर 16 दिवस अन्नत्याग म्हणजे स्वातंत्र्याचा कलम मला लागू होईल, आंतरराष्ट्रीय युडार लागू होईल.
हो हो
त्यानंतर दुसरा जर म्हटला तर तुम्हाला मी करोना काळापासून आजपर्यंत आरोग्याचं काम करत होतो, म्हणून मला जनहित याचिका असं निर्माण होईल की मी लोकांचा जीव वाचवत होतो, मीच जीव देत होतो, तरी शासनाने माझ्याकडे दुर्लक्ष केलं.
हो हो हो. बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे आपल्याला युक्तिवाद ज्या ज्या वेळेस करायचा असेल त्या त्या वेळेस विटनेस बॉक्समध्ये याचिकाकर्त्याला बोलवलं जातं आणि त्यावेळेस माझ्या प्रश्नाचे उत्तर देणं त्यांच्या वकिलाला नामुश्किल होतं.
हा हा. बरोबर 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 बरोबर.
बरोबर आहे. वकील काय नाही बदल करता येतो, पण याचिका करता नंतर बदल करता येत नाही.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हा, म्हणून आपली याचिका एकदम योग्य आहे. मला फक्त सगळ्यांची साथ महत्वाची. नाही.
नाही नाही, आपण आता काय करतोय, आपण प्लॅनिंग केलेलं आहे आणि आम्ही एक मताने ठरवलंय, आम्ही आमचा विषय ठरवले बरं का, म्हणजे बाकी माहित नाही मला, पण आम्ही एक मताने ठरवलं की आम्ही अभिलाल दादांच्या माध्यमातूनच याचिका दाखल करायची.
हो. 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 बस, मला काही प्रॉब्लेम नाही बाबा.
हा, फक्त एवढंच की पहिला आम्ही पूर्ण ताकदीने हा लढा जो आहे तो ह्या ठिकाणी लढू पाहतोय आणि हा झाल्यानंतरचा विषय आपण त्या ठिकाणी घेतोय.
हो. आता कोणता बी लढामध्ये तुम्ही जिथं आहेत, तुम्ही 5 लोक आहेत, ते 6वं नाव अभिलालचं घ्या.
येस. नाही, हे आता जे आहे माझंच नाव नव्हतं तिथं, तुमचं कसं लागणार अशी परिस्थिती झाली तिथं.
नाही होतं बाबा तुमचं नाव, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही नाही, आतापर्यंत नव्हतं, रात्री लागले नाव ते.
हा, मग मला तेच म्हणायचं आहे, कारण जो माणूस बलिदान देऊ शकतो, एका वर्षापासून लढा देऊ शकतो
आमचं हा ना, हा मोठा प्रश्न.
आणि त्या माणसाला माखी म्हणजे दूध मध्ये माखी कशी पडते, त्या माखीला काढून फेकून देतं, तसं अभिलाला काढून फेकून दिल्यासारखं दिसतंय.
नाही नाही नाही, आमचंच नाव नव्हतं कालपर्यंत. तुम्ही बघितलेत का तुम्ही पहिली पोस्ट?
मला काय म्हणायचं बाबा, बघा मी लहान आहे, मी जास्त बोलणार नाही, बरोबर आहे.
नाही, पण तुम्ही हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
पण जे चुकीचं असेल तर त्या ठिकाणी निश्चित विरोध करेल.
हो हो, 100%, 100.
तेवढा ते अधिकार द्या ना मला.
हो हो हो, खरं आहे, खरं आहे.
बरोबर आहे का नाही? मी चुकलो ते माझ्या कालपटीत मारा, मी मार खायला पण तयार आहे.
हो हो, बरोबर. नाही नाही
तुम्ही कोणासाठी करतात? आमच्यासाठीच करतात. मला जर नोकरी भेटली तर अभिलालला नोकरी मिळणार आहे ना.
हो.
आणि मला नेतृत्वाची गरज नाहीये, मला रोजगाराची संधी पाहिजे, कारण शासकीय नोकरी भेटली बाबा माझ्यासाठी खूप झाला.
हा, मी तेच सांगतो ऋषी पोराला, तेच सांगतो मी वारंवार, पण ऐकत नाही.
बरोबर आहे का नाही? हो.
चालेल, काय हरकत नाही. पण आता जे नियोजन आहे ते राज्य लेवलच्या नेतृत्वामध्ये ते नियोजन होतं आपल्या.
हो. जे पण नियोजन असेल, तुम्ही 5 असले तर 6वा नाव आपलं घ्या.
नाही, ते जी नावं किंवा जे डिपार्टमेंट तसलं जे होतं ते डिपार्टमेंट होतं ते मलाच माझंच नाव नव्हतं आतापर्यंत.
हो. नाही, आता तुम्ही टच करा त्या गोष्टीला, कारण बलिदान तुम्ही आपण 3 लोकांनी दिलेलं आहे, लक्षात घ्या. कारण तुकाराम बाबाने बलिदान दिलंय, चाकूरकर साहेबांनी बलिदान दिलेलं आहे, अभिलाल देवरेने बलिदान दिलेलं आहे.
खरंय. बरोबर बरोबर.
बलिदान या 3 लोकांनी दिलेलं आहे, म्हणजे पहिले यांचं नाव पाहिजे.
हो,
तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे, बरोबर आहे. पण ते
हा, मग त्यानंतर मग पुढच्या लोकांचे नाव. कारण गंमत काय, मग इथं काही राजकारण करतायत का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मी चुकत असेल तर मला माफ करा.
नाही, हे पटलं मला, पटलं पटलं मला.
मी स्पष्ट बोलतो, बलिदान ज्याने दिलेलं आहे मग तुम्ही त्याचा विचार करा ना. तुम्ही जे लोक घरी झोपतायत, अहो 19 दिवस अभिलालने बलिदान दिलं, तुम्ही ज्या लोकांचे नाव नेतृत्व म्हणून टाकतात त्यांनी अभिलालला फोन सुद्धा केला नाही, आज पण केलेला नाही.
खरं आहे. अरे बापरे.
हो.
आज पण नाहीये. आणि अभिलालने बलिदान देऊन त्याचं नाव दिसत नाही तुमचं, कुठंतरी खटकतं ना. कारण मला जाऊ द्या, पण माझ्यावर प्रेम करणारे जे प्रशिक्षणार्थी असतील त्या
हो, महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत, संख्या मोठी आहे ती पण.
हा
महाराष्ट्रामध्ये नाही, देशातली संख्या तुमची संघटना देशातली माऊली ती, असं करतोय.
नाही बाबा, पहिली गोष्ट बघा, मी एक गरीबाचा मुलगा आहे.
आपली जी मल्हार आहे, मल्हार बहुजन संघटना ही राज्याची आहे, देशात.
कार्यक्षेत्र तिचं पूर्ण भारत आहे.
हा, मग मोठं आहे ना ते, काही बारकं आहे का?
हो, कार्यक्षेत्र पूर्ण भारत आहे, परंतु तिला विस्तारात थोडा वेळ लागेल ना अजून.
ऑल इंडिया. नाही पण आहे ना, रेकॉर्डला आहे की नाही?
हो, रेकॉर्डला पूर्ण भारत आहे ना.
मग असं करतं, रेकॉर्डला महत्व आहे ना संघटना.
हो, कागदपत्री रेकॉर्ड मोठा आहे तिचा आणि रजिस्ट्री आहे विशेष म्हणजे.
मग ते काय लोकल आहे का विषय? तो तो विषय नाही, राज्य लेवलचा विषय आहे, त्यामुळे काय विषय नाही.
हो, मला एकच म्हणायचंय, आपल्याला आदर्श मल्हार सेनेचा आदर्श तर आहेच, परंतु मला ज्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलं ना, मी त्यांच्या सोबत 100% राहणार.
बरोबर आहे, बरोबर आहे, 100%.
मला गट तट तोड काढायचं नाहीये, कारण मला नोकरी घ्यायची.
करेक्ट.
बरोबर आहे का नाही?
100% माऊली.
जर नोकरीसाठी जर मला कोण अडचण देत असेल तर मग मला वेगळा लढावं लागेल. मी ते पहिल्यापासून सांगितलं. तुमची साथ आहे, ते मला काही अडचणच नाही ना बाबा.
नाही, अडचण नाही. आम्ही निवांत, आमचं काय प्रॉब्लेम नाही.
हो, कारण कसं आहे, मी खर्च करणारा लोक माणूस नाही, माझी घरची परिस्थिती हालाकीची.
बरोबर आहे.
मला तिथं सांभाळून घ्या तुम्ही.
ते सांगू आपण, बाकी 500 आहे नेतृत्वाला सांगून आहे ना, त्यांच्या मीटिंग बसून घेऊन तुम्हाला तिथं बोलवून घेऊन तिथं काही करतात का बघू.
हो.
आता हे आता तुम्ही आजच आले पहिल्यांदा त्यांच्यापाशी, तुम्हाला माहित नाही आमचं नाव तिथं आहे.
हम्म.
आज आल्यावर माहित पडलं आम्हाला.
बरोबर. चालेल बाबा, आज सावकाश जा मग.